मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला आपल्या किचनमध्ये सध्या चिंचा आवळ्यांचा सीझन आहे, तर मी चिंचेचा तुम्हाला छान असा चटकदार आंबट गोड तिखट असा छानपैकी ठेचा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ह्या मी चिंचा घेतल्या आहेत, त्याबरोबर ह्या ओली ओली मिरची घेतली आहे, जिरं, गूळ, मीठ, फोडणीसाठी तेल, चार म मेथीचे दाणे, मोहरी, जिरं, हिंग, एवढं आपलं साहित्य आहे. आता प्रथम मी काय करणार आहे, या चिंचा अशा म्हणजे ज्यांना देठा आहे ते अशी देठं काढून घेणार आहे. बघा, अशी देठं काढून घेणार. जर बिया जून झालेल्या असल्या तर बिया पण म्हणजे चिंचोकेसुद्धा मी त्यातले काढून घेणार आहे. चिंचोके जर जून झालेले, चिंचेच्या बियांना चिंचोके म्हणतात, आणि ते जर जून झालेले असले तर ते सुद्धा मी काढून घेणार आहे. तरी बघते काय काय झालंय ते. कोवळा असेल तर ठेवायचा, कोवळा असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर जून असेल तर तोही काढून टाकायचा. आणि दोर बीर असे काढून घेऊन आपण ह्या चिंचा आधी साफ करून करून घेऊया. सरळ मी साफच करून घेते. हे बघा, अशी बी असते, पण ही अगदीच कोवळी आहे. जर जून असली तर त्या काढून टाकायला हव्यात, कारण त्याचा तुरटपणा येतो म्हणून. असं जर जून असली तर काढायची, कोवळी असेल तर राहिली तरी काही हरकत नाही. अशा आपण हे सगळे आता साफ करून घेऊया. आता आपण या चिंचा सगळ्या साफ करून घेतल्या आहेत. या चिंचा, ही मिरची, मिरची आपल्या आवडीनुसार घालायची, कोणाला तिखट कमी जास्त कसं हवं असेल तसं. त्यानंतर त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि आंबट गोड चव येण्यासाठी थोडासा गूळ. एवढंच याचं साहित्य आहे. मीठ कमी. बघा, आपला ठेचा छानपैकी वाटून तयार झाला आहे. तर मी या ठेच्यावर खमंग अशी फोडणी घालणार आहे. आपण त्या ठेच्यावर खमंग अशी फोडणी घालणार आहोत. थोडंच आपलं ठेचा थोडा आहे, त्याच्यामुळे मी थोडीच एक पळीभर फोडणी घालणार आहे. तापत आलं आहे, पण त्याच्यात मोहरीचे मेथीचे दाणे टाकणार आहोत. मेथी आणि मोहरी, आधी पहिल्यांदा मेथी टाकते. मेथीचा याला खमंगपणा छान येतो, त्याच्यामुळे मी मेथी टाकली आहे. मेथी तडतडली की मोहरी टाकणार आहे आणि गॅस घालवून टाकणार आहे. म्हणलं की त्यावर मी हिंग घालणार आहे. त्याला मेथी आणि हिंगाचा अप्रतिम वास येतो. आणि आता हा ठेच्यावर आपण खमंग फोडणी ओतणार आहोत.
आ हा हा, सुंदर. तोंडाला पाणी सुटलंय ना सगळ्यांच्या. चिंचांचा सीझन आहे, नक्की सगळ्यांनी आपल्या घरात आत्ता करून बघा. ते छान असा भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही या छान लागेल. अगदी मुलं तर डब्यातून सुद्धा मुलांना द्यायला चालेल. खूप सुंदर आणि तसा टिकतो, कारण त्याला पाणी लावलेलं नाही, त्याच्यामुळे टिकू शकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी महिनाभरसुद्धा टिकेल. खूप सुंदर अशी आपली ही रेसिपी तयार आहे. आपला चिंचेचा खमंग, चटपटीत, आंबट, गोड, तिखट अशा सगळ्या चवीने युक्त असा ठेचा तयार आहे. आता सीझन आहे, तुम्ही नक्की चिंचा आणून त्याचा ठेचा करून बघा आणि कसा वाटला माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का ते सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.